तर आज आहे दिवाळी. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. छान असं डेकोरेशन केलं होतं मी रूममध्ये. फुलांनी, सर्वकडे फुलांनी खूप असं डेकोरेशन केलं होतं. तुम्ही बघू शकता माझं डेकोरेशन. नंतर आम्ही आमच्या शॉपमध्ये गेलो, तिथे लक्ष्मीपूजन केलं आणि नंतर मग परत घ तिथे रांगोळी वगैरे काढून फटाके फोडले काही आणि मग परत घरी गेलो.
एक खोलवात हे होते ना ग तिथं.
सगळीकडे खूप फटाके फोडणं सुरू होता आणि फटाक्यांचाच आवाज सुरू होता सगळीकडे. असं खूप दणदण असं वाटत होतं. आणि छानपैकी मी रांगोळी काढली होती. रांगोळी काढायला मला दीड तास लागला आणि बसून बसून एवढे पाय दुखून गेले होते. आणि नंतर मग छान फोटो घेतला रांगोळीचा. दिवाळी असली की कसे सगळीकडे खूप छान छान अशा रांगोळ्या काढतात आणि ती रांगोळी पाहण्याची पण खूप मजा वेगळीच असते सर्वांची. घर पण खूप छान असं दिसत होतं लाईटिंगनी आणि खूप असं सुंदर असं आमचं घर दिसत होतं आणि सगळीकडे बाहेर दिवे लावले होते. लक्ष्मीपूजनाची पूर्ण तयारी झाली होती. शॉपमधून आलो आम्ही आणि घरी पूजा वगैरे केली आणि मग नंतर लगेच आर आरती केली, कारण की दिवसभर उपवास असल्यामुळे सगळ्यांना भूक लागली होती. आणि मग तर पूजा आरती करून बाहेर परत मग आम्ही फटाके वगैरे फोडले घरच्यांनी सर्वांनी आणि मग आम्ही सर्वांनी मिळून जेवण केले. तर अशीच साजरी झाली आमची दिवाळी.